या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी.
अखिल भारत पद्मशाली संघमच्या युवक राष्ट्रीय अध्यक्षपदी श्रीनिवास संगा यांची निवड. अखिल भारतीय पद्मशाली संघमच्या युवाजन विभागाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी सोलापूरचे भाजपाचे युवा नेते तसेच पद्मशाली समाजातील युवकांचं हृदय सम्राट श्रीनिवास संगा यांची निवड करण्यात आली. ही निवड हैदराबाद येथील पद्मशाली भवन येथे अखिल भारतीय पद्मशाली महासभेत करण्यात आली. या प्रसंगी अखिल भारतीय पद्मशाली संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री कंदागटला स्वामी, जनरल सेक्रेटरी जगन्नाथ गड्डम, वानम विश्वनाथ, जॉईंट सेक्रेटरी सौ दुष्यंत लवण्णम यांनी संगा यांना नियुक्तीचं पत्र दिलं. यावेळी खजिनदार कोकुला देवेंद्र, पद्मशाली महिला पदाधिकारी व विविध राज्यातील अध्यक्ष तसेच पदाधिकारी यांच्या उपस्थितीत ही निवड करण्यात आली. श्रीनिवास संघा यांनी आजवर केलेल्या युवकांचं संघटन, समाजात विखुरलेल्या युवकांना एकत्रित करणं करत आर्थिक उन्नतीसाठी त्यांनी केलेले प्रयत्न, धर्मजागरण, पद्मशाली समाजाविषयी असलेली आस्था आदींचा विचार करून त्यांची निवड करण्यात आली. त्यांच्या या निवडीमुळे सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन होत आहे. या निवडीबद्दल संघा यांनी सर्वांचे आभार मानलेत. तसेच त्यांना दिलेली जबाबदारी सार्थपणे पेलत पद्मशाली समाजातील युवकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी प्रयत्न करू, समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळाची उभारणी व्हावी यासाठी शासन दरबारी प्रयत्न करू, सोलापुरात पद्मशाली भवनची निर्मिती करण्यासाठी विशेष भर देणार, राज्यासह संपूर्ण देशात असलेल्या पद्मशाली समाजाची एकत्र बांधणी करून त्यांना उपयोग समाजहितासाठी करण्याचा मानस श्रीनिवास संघा यांनी यावेळी व्यक्त केला.
विलेज में छोटे छोटे विलेज रहते हैं जहाँ पे अपने लोग दो सौ पाँच सौ लोग रहते हैं, ऐसे हर सिटी है, वहाँ पे हर किसी से अपना हर किसी का कांटेक्ट करना अत्यंत जरूरी है, क्योंकि आप कौन से भी पोस्ट पे जाओ या कौन सा ही बिजनेस करो, उस बिजनेस में उस मुकाम पे पहुंचने के बाद आपको सबसे पहले पूछा जाता है आपका कास्ट कौन सा है। मैं गर्व से कहता हूँ मैं पद्मशाली हूँ। इसके लिए अपने जीवन में सबसे कोई अहम जिम्मेदारी अगर कौन सा होगा, अपने आने वाले पीढ़ी और अपने रिश्तेदार और अपने भाई बंधुओं को सबको अपने पद्मशाली समाज का महत्व क्या है ये समझाना हम सब लोगों का जिम्मेदारी है। और ये काम के लिए समाज के अध्यक्ष कंदिकाका स्वामी जी, गड्ढा सर, इन सबको मैं मेरे दिल से धन्यवाद कहता हूँ और उनका आशीर्वाद और आप सबका प्यार से पद्मशाली समाज का युवजन संगम अध्यक्ष तौर से अच्छे तौर से काम करूंगा और आप सब लोग इन छोटे भाई को मार्गदर्शन भी करना चाहिए, यही आप सबसे दुआ करता हूँ। जय मार्कंडेय, जय पद्मशाली।
नंदाल स्वीट्स, मिठाईचं माहेरघर. लाडू, पेढा, कुंदा, बर्फी, गुलाबजामुन, काजू कतलीसह विविध गोड पदार्थ, शुद्ध तेल आणि तुपातील स्वादिष्ट पदार्थ, दुग्धजन्य पदार्थांसह नमकीनच्या व्हरायटी उपलब्ध. सण उत्सवात गोड पदार्थ खरेदी फक्त नंदाल स्वीट मधूनच. पाव किलो पेढा खरेदी करा आणि नॅपकिन भेट मिळवा. नंदाल टिफिन्स मध्ये नाश्त्यावर आठ टक्के डिस्काउंट. ही संधी दवडू नका. Nandal sweets, Nandal tiffins, Nandal fast food, Nandal bakery. पत्ता राघवेंद्र टॉवर शेजारी, माधवनगर, विजयनगर, सोलापूर. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेहतीस बारा पंधरा.